ज्यांचा मुलगा ध्रुव जोशी आपल्यासोबत आहे, अतुल मोने त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी रुचा मोने आणि अनुष्का मोने आपल्यासोबत आहेत, संजय लेले ज्यांचा मुलगा हर्ष लेले हा आपल्यासोबत आहे. हे सगळेजण गेल्या 3-4 दिवसांपासून अत्यंत खडतर मानसिक आणि शारीरिक क्लेशातून जात आहेत आणि त्या क्लेशाला कुठेतरी मीडियाकडून अननोईंगली कुठेतरी खतपाणी घातलं जातं इंडिव्हिज्युअल बेसिसवर. सो आम्ही असं ठरवलं की एक सामूहिक पत्रकार परिषद घ्यावी, जेणेकरून तुमचाही हेतू सफल व्हावा आणि आमच्याही भावना ज्या काय आहेत त्या संपूर्ण देशापर्यंत पोहोचवाव्या. मेडिकल हॉस्पिटलमध्ये काही प्रथमोपचार देण्यासाठी.
तर हे जेव्हा मी सगळं बघितलं तर आम्ही असं हे केलं की तिकडच्या लोकल्सनी पण सांगितलं की जी काय यांना हेल्प वगैरे पाहिजे असेल ते आर्मी वगैरे सगळे येते, पहिले तुम्ही तुमचा जीव वाचवून इकडनं निघून जा. आणि तो स्पॉट असा आहे की तिकडे वरती जायला 3 तास लागतात घोड्याने, फक्त घोडेच जातात तिकडे, बाकी ना कुठली गाडी जाते ना काही सायकल, काही नाही, काही नाही. तर ते सगळे घोडेवाले तिकडे आले आणि एक एक करून जेवढे जमत होते त्या सगळ्यांना एक एक त्यांनी घोडा दिला होता खाली पाठवायला, आणि जे उरले होते त्यांना चालत चालत आम्ही हे केलं, ते सगळे उतरत होते चालत. तर एक तो स्पॉट घोड्यावरनं 3 तासाचा आहे, तर आम्हाला चालत उतरायला पूर्ण 4 तास लागले. माझ्या आईला लेफ्ट साईडने पॅरालिसिस आहे, तर तिला पहिले मी आणि माझ्या भावाने उचलून वगैरे थोडा वेळ आणलं खाली, मग ती स्वतः थोडा वेळ चालली. आणि जो आमचा घोडावाला होता ज्यांनी आम्हाला वरती आणलं तो मग तिकडे पोचला नशिबाने, आणि त्यांनी मग आईला पाठीवरती उचलून खाली नेलं. आणि मग पुढे काही अंतरावरती घोडे होते, तर मग आईला आम्ही घोड्यावरती बसवून पाठवलं. आणि मी आणि माझा भाऊ पूर्ण 4 तास आम्ही पूर्ण चालत आलो खाली त्या याच्यावरनं. आणि नंतर खाली बेसला पोचल्यावरती तिकडे आमचे सगळे मामी आणि माझी बहीण तिकडे होते, कारण आम्ही त्यांना आधीच खाली पाठवून दिलं होतं. आणि त्यांना मग विचारलं की आई कुठे, तर आईला ऑलरेडी आम्ही हॉस्पिटलमध्ये त्यांनी चेकअपसाठी नेलं होतं. त्याच्यानंतर मला आणि या सगळ्यांना त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये बसवलं. आणि मग नंतर तिकडचे जे डॉक्टर्स वगैरे होते त्यांनी काय सांगितलं की अजून लिस्ट आलेली नाही आहे, तर तिकडच्या गव्हर्नमेंटने आमच्यासाठी अरेंजमेंट केली होती. एक पहलगाम क्लब म्हणून जागा आहे, तर तिकडे त्यांनी आम्हाला बसवलं होतं. आणि हे सगळं झालं, ही फायरिंग झाली 2-2:30 वाजता, आम्ही खाली पोचलो 6च्या सुमारास आणि 6, 5:30च्या सुमारास, आणि पूर्ण पुढचे 4 तास आम्ही क्लूलेस होतो ग्राउंड त्या क्लबमध्ये. आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन गोळ्या चालल्या तर माझा हात माझ्या वडिलांच्या डोक्यावरती होता. तर एक म्हणजे माझ्या हाताला काहीतरी जाणवलं मला की काहीतरी इथे पडलं आहे. तर मला असं वाटलं की माझ्या हातावरती गोळी पडली आहे. आणि नंतर मी ज्यावेळेला उठून बघितलं तर मी माझ्या बाबांचं डोकं बघितलं तर ते पूर्ण रक्ताच्या ह्याच्यात माखलेले होते.
बघताय सरांची मानसिक अवस्था तितकी नाहीये, तरी सुद्धा ते प्रयत्न करतायत.
मध्ये आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन म्हणजे देत नव्हते, कारण काही हेच नव्हतं. आणि त्याच्यानंतर 7च्या सुमारास फक्त मला कळलं होतं की तिघांची डेथ झाली आहे संध्याकाळी. आणि मला असं स्ट्रिक्टली सांगण्यात आलं होतं तिकडच्या अधिकाऱ्यांकडनं की हे कोणाला कळू द्यायची नाही आहे. माझे जे काका आहेत, राजेश काका, त्यांनी माझ्या तिकडच्या एका IPSशी बोलून त्या IPSनी त्यांच्या मित्राच्या घरी आमची राहायची सोय केली होती पूर्ण रात्रभर. तर त्या जिमी नाव आहे त्यांचं, त्या जिमी सरांचं पण आम्ही धन्यवाद देतो की पूर्ण रात्रभर त्यांनी आम्हाला तिकडे राहून दिलं. त्याच्यानंतर रात्री 3च्या सुमारास ते जिमी सर माझ्या हातावरती हे झालेलं त्याच्यासाठी मला GMC हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. टिटनसचं इंजेक्शन दिलं आणि एक्सरे वगैरे काढून घेतला हाताचा, तर ते सगळं नॉर्मल आलं. नंतर ती रात्र जागाच होतो मी, काही झोपलो वगैरे काही नाही. त्याच्यानंतर सकाळी एक 7च्या सुमारास मला कळवण्यात आलं होतं की बॉडी आयडेंटिफाय करायची आहे तुम्हाला. तर मी 7 वाजता सकाळी निघालो बॉडी आयडेंटिफाय करायला. बाकी हे सगळे त्यांच्या घरातच होते. आणि जसं आयडेंटिफाय केलं बॉडी आणि मी परत आलो तेव्हा मी सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही तिकडनं हॉस्पिटल ह्याच्यामध्ये गेलो, PCR मध्ये. तर तिकडे आम्ही पोलिसांनी बघितलं. तर तिकडे अमित शहा, तिकडचे ओमर अब्दुल्ला म्हणून चीफ मिनिस्टर आहे, अमित शहा वगैरे आणि आपले गव्हर्नर महाराष्ट्राचे, ते सगळे तिकडे आले होते. त्यांनी तिकडे काही लोकांशी बोलणी केली. त्याच्यातनं आम्हाला असं कळलं की एक 4 वर्षाच्या मुलाला पण लागलं आहे. म्हणून मग आम्हाला माझे काका आणि अर्जुन नातेवाईक होते, ते घ्यायला आले होते. त्यांनी आम्हाला एअरपोर्टला आम्ही त्यांच्यासोबत गेलो आणि नंतर संध्याकाळी आम्ही इकडे आलो मुंबईमध्ये. आणि मग बॉडीज घेऊन सगळे आम्ही लक्षायला गेलो आणि तिकडे अंत्यविधी आम्ही सगळे केले.